नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे गांडू बगीचा आणि कवी आहेत कवी नामदेव साळुबाई ढसाळ. गांडू बगीचा. ना फुलं आहेत ना पानं, ना झाडं आहेत ना पक्षी, नुसताच आहे करमचा तमाशा, मोहरबंद कस्तुरीचा गंध, पायातल्या शृंखलांचंच अस्स संगीतात रूपांतर. हे दिदारे यार, हे अहले चमन, कुठल्या गोष्टींची जिक्र करू मी? तुझ्या भावभूमीत हा अस्सा अश्रूंचा पूर. सकाळ संध्याकाळ तुझ्या उजाड सुनसान मैदानात होमगार्डची परेड. एखाद्या सणावाराला लवंडेबाज काउन्सिलरचं प्रवचन, यल्लम्माची नाचरी घागर आणि स्त्रियांचं अखिल भारतीय संमेलन. सडकछाप रांडांच्या शिबिरात डल्ल्यांची कैफियत ऐकत बसलेले सियासती कावळे, चरसी गंजडी, पिकपॉकेटर आणि चोर, दुःखित हृदयाच्या नश्वरतेचं जंगल. गांडू बगीचा, गांडू बगीचा. कुठल्या उदास प्रहरी तू असा मुळावर आला आहेस? प्रशंसा आणि निंदा, चेतना आणि कान, अनंत काळाचा अंधार आणि सोनेरी किनारा, प्रलयाचा शोर आणि हिऱ्यांचा नश्तर, गुप्त प्रेमाचं लांछन आणि उद्विग्नतेचा प्राण, विरहाचा यमलोक नि हमदर्दीचं स्मशान.
पराकाष्ठेचा एकांत आणि भयभीताची जादू. प्रत्येक शब्दाच्या पाठीमागे लपलेला आहे एक नागडा चेहरा. या बिछानातल्या या बिछाण्यातल्या गुलामांना मी झुंपू काय नांगराला? गांडू बगीचा, गांडू बगीचा, तुझं अतृप्त यक्षनगर, यातनांचा मुकुट मी वाहतो आहे शिरावर. आफ्रिकन दुःखाचं तेजस्वी कारांज कारांज. जखमेनं केलं आहे माझ्या हृदयात घर, ज्यांची दारं शब्दांनाही उघडता येत नाहीत. किरणांचं अस्वल घेऊन फिरता आहे बॅनर, किरणांचं अस्वल घेऊन फिरता आहे बॅनर. कशाचीच घेतली जात नाही फिर्याद. माझ्यासारखा भणंग फाटका कवी अपभ्रंशाच्या संदलमध्ये नाचू लागतो. ना घोषणा आहेत ना चित्कार. प्रत्येक करुणेचं तोंड काळ्या बुरख्यानं झाकलेलं. तू तुझ्या पददलित आयुष्याला आत्मरौरवाच्या पाण्यात असं पोहू देतोयस. तू तुझ्या पददलित आयुष्याला आत्मरौरवाच्या पाण्यात असं पोहू देतोयस. अतीताच्या बगला खाजवण्याशिवाय आता झाडांनी दुसरं तरी करावं काय? अतीताच्या बगला खाजवण्याशिवाय आता झाडांनी तरी दुसरं काय करावं? मातीच्या गर्भाशयातला अंधार मला डोळ्यानं भरून घेऊ दे. मातीच्या गर्भाशयातला अंधार मला डोळ्यानं भरून घेऊ दे. माझ्या सुग्रीव स्वप्नांचं विभोर नाणं मला छन्नपण वाजवून घेऊ दे. समकालीन व्याकुळतेचं आकाश एकदाच मला लिंपून टाकू दे. शुभ्र कफन पांघरून निराकार शांतता झोपली आहे तुझ्या अंगणात. आता बाराखडीमधल्या मूळ व्याधीची वाढते आहे व्याजोक्ती. हिरवळीला लळा लावू पाहात, हिरवळीला लळा लावू पाहत डुकराचं कब्र पिलू. चांगल्या वाईटातलं नपुंसकत्व केसांच्या लडीतून फिरतायत अपौरुषेय बोट.
स्खलनांच्या मध्यरात्री धुडगूस घालतायत जाफराबादी म्हैशी. स्खलनांच्या मध्यरात्री धुडगूस घालतायत जाफराबादी म्हैशी. त्यांना हाताळणाऱ्या धन्वंतरींना जडलाय लकवा. ऐन्याच्या शाळेत हा असा झाला आहे बैना. किती रूपं पाहायची आपणच आपली, किती रूपं पाहायची आपणच आपली. घोडे गोंदवले जात आहेत भाऊंवर, शिस्नवेलीला फुटू लागला आहे फूल, सौभाग्यवती होते इब्सेनची डॉल. सारीच चक्रव्यूहातली व्याकुळता काळसत्य बसू पाहत आहे कासवाच्या पाठीवर. नीतिमार्गावरून वाहणाऱ्या तुझ्या घालमेलीचे मोतीबिंदू त्यानंतर आठवतायत मला तुझे मौन ओठ. तुझ्या विकल शरीराचा नाकतोडा घेतो आहे पंख रंगवून. झाडातल्या डोलीतलं घुबड लावून बसतं षड्ज. तू तर तुझ्या संवेदनांचं दार खोलायला मागत नाहीस. आश्चर्यचकिताचा बूट घालू काय माझ्या लंगड्या पायात? मांजरीच्या गळ्यात बांधू काय घंटा? की एका असह्य विरूपाला टाकू खुरपून? की एका असह्य विरूपाला टाकू खुरपून? प्रारंभ आणि अंत यामधली मालून टाकू काय ज्योत? प्रारंभ आणि अंत यामधली मालवून टाकू काय ज्योत? गांडू बगीचा, गांडू बगीचा, गांडू बगीचा. धन्यवाद.